हे काका जाफराबादहून आलेले आहेत आणि तुम्ही की
भाऊराव आटपळे, भाऊराव आटपळे.
किती किती वाहन आले तुमचे?
आमचे अठ्ठावीस वाहन आहेत, लहान मोठे.
म्हणजे आज आले का कालच आले?
नाही, काही क- चार काल आलेले आहेत आणि अठ्ठावीस आज आलेले आहेत.
पाहतो की आपण क- म्हणजे मुक्कामी सुद्धा अशी भूतो न भविष्यती सभा झालेली की कोणी सभास्थळी मुक्कामी आजपर्यंत आलं नाही. पायी आले, सायकलवर आले, बैलगाडीने आले आणि मोठ्या मोठ्या वाहनांनी सुद्धा आलेले आहेत. तर अ, तुमची काय भावना?
कालपासून चार वाहनं अकोला देवचे या ठिकाणी आलेले होते. स्वयंसेवक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि जवळजवळ आज लहान मोठे अठ्ठावीस वाहनं, जवळजवळ चारशे ते साडेचारशे कार्यकर्ते या ठिकाणी या सभेला उपस्थित होते. आणि खऱ्या अर्थानं शासनाला आता याची दखलच घ्यावं लागणार आहे. मराठा, कुणबी मराठा यांना आरक्षण द्यावंच लागणार आहे. दिलं नाही तर आपल्याला अत्यंत अत्यंत कठीण जाणार आहे. धन्यवाद.
तुम्ही कुठून आलात आणि
आम्ही अ, बीडवरून आलो, पण अ, आम्हाला ट्रॅफिकमुळं आणि या गर्दीमुळं आम्हाला इथून पहिले आज अ, समर्थ कारखान्याच्या पलीकडे, म्हणजे इथून पुढं पलीकडे बा पंधरा किलोमीटर आमच्या गाड्या लागलेल्या आहेत.
सभेस्थळी तुम्हाला पोहोचता नाही?
पोहोचता पोहोचण्यासाठी आम्ही पंधरा किलोमीटरहून पायी पायी आलेलो आहोत.
म्हणजे भूतो न भविष्यती असा मराठा समाज या सभेसाठी एकत्र आला आणि अर्धेच लोक समजा की ते सभेपर्यंत पोहोचू शकले नाही. तर मग एवढं जर होत असन तर सरकारने काय करायला पाहिजे?
सरकारने सर्व समाजाला, मराठा बांधवांना कुणबी प्रमाणपत्र देऊन सरसकट अ, आरक्षण अ, हे सरकारने द्यायला पाहिजे. आणि आता मनोज जरांगे पाटील असतील किंवा सर्व सकल मराठा समाज असेल, या सर्वांचा सर्वांचाच आता अंत पाहायला नाही पाहिजे आणि सरकारने सर्व सर्वांना अ, कुणबी प्रमाणपत्र देऊन मराठा आरक्षण दिलं पाहिजे.
बरोबर.